आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे माघी गणेश जयंती आणि उद्या आपल्याला काही खास उपाय करायचे आहेत. आता बघा, समजा तुमची मुलं अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नसेल किंवा हुशार आहेत मुलं पण त्यांना भरपूर शिक्षणामध्ये अडथळे येत आहेत किंवा नोकरी लागण्यामध्ये अडथळे येत आहेत किंवा मग मुले चिडचिड करत आहेत, हट्टीपणा करत आहेत, ऐकत नाही आहेत किंवा अजून कुठलेही जरी प्रॉब्लेम असतील तर काय करायचं आहे, तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करण्यासारखा हा उपाय आहे. अवश्य उद्या तुम्ही माघी गणेश जयंती दिवशी हा उपाय करा, नक्कीच आपल्याला खूप चांगला अनुभव याचा येतो. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर उद्या विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. म्हणजे गणपती बाप्पांची जर मूर्ती असेल तुमच्याकडे तर ती मूर्ती घ्या, मूर्तीला 21 वेळा दुधाने, 21 वेळा पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आता बघा, मुले जर तुमची मोठी असतील तर तुम्ही स्वतः त्यांना पूजा करायला सांगा, त्यांनाच अभिषेक घालू द्यात आणि संपूर्ण पूजा त्यांना तुम्ही करायला सांगायची आहे. मुले छोटे असतील तर तुम्ही स्वतः ही पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने अभिषेक घालायचा आहे. लाल कापड घ्यायचे, त्यावरती तांदळाची राशी करायची, गणपती बाप्पांची मूर्ती तिथे ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला दुर्वा व्हायला विसरायचं नाही. उद्या आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वा ही अवश्य व्हायची आहे. 21 ज्या दुर्वा असतात त्यांची मिळून जी जुडी बनते ती आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला लाल फूल व्हायचं आहे. मुले ही पूजा करत असतील तर मुलांनाच ह्या सर्व वस्तू गणपती बाप्पांना व्हायला सांगायच्या आहे. धूप दीप दाखवायचा आहे, गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. नैवेद्य म्हणून बुंदीचे 5 लाडू ठेवा किंवा मग मोदक करा किंवा कुठलाही गोडाचा पदार्थ तुम्ही ठेवू शकता. काहीच नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, साखरेचा नैवेद्य दाखवा तरीही चालेल, पण काहीतरी गोड आपल्याला तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही चांदीचं भांडं घ्या किंवा मग स्टीलचं भांडं घ्या, कुठलंही घ्या. तांब्याचं असेल तर अवश्य तांब्याचं किंवा चांदीचं भांडं वापरा. त्यामध्ये जे आपण रोज पाणी पितो ते पाणी भरून घ्या आणि त्या पाण्यामध्ये छोटासा गुळाचा खडा टाकायचा आहे. आता यानंतर तुमचा उजवा हात या भरलेल्या भांड्यावरती ठेवायचा आहे. मुले जर हा उपाय करत असतील तर मुलांना अशा पद्धतीने उजवा हात त्यांचा ठेवायला सांगा आणि आपल्याला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. इथे बघा, तुम्ही स्वतः करत असाल उपाय तर तुम्ही स्वतः अशा पद्धतीने उजवा हात त्या भांड्यावर ठेवून गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर मुले करत असतील तर मुलांना तुम्ही गणपती स्तोत्र म्हणायला सांगायचं आहे.
हे गणपती स्तोत्र तुम्ही 11 वेळा पठण करू शकता किंवा मग तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा पूर्ण श्रद्धेने हे स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हात जोडायचा आहे. मुलांना देखील हात जोडायला लावायचे आहेत आणि गणपती अथर्व शीर्ष देखील पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून हे अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. येत नसेल तुम्हाला तर तुम्ही ते यूट्यूबला लावू शकता, पण अवश्य तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण तरी करा किंवा ते तुम्हाला ऐकायचं तरी आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे किंवा जे तीर्थ आपण बनवलेलं आहे ते मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यांचे जे बॉटल्स आहेत स्कूलमध्ये नेण्याच्या, त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं हे पाणी टाकू शकता आणि बाकीचं जे पाणी आहे तीर्थ म्हणून घरातल्या सर्वांना द्या आणि आपण जे पाणी पितो त्यामध्ये तुम्ही ते मिक्स करू शकता. फक्त बाहेरच्या कोणालाच हे तीर्थ तुम्हाला द्यायचं नाही. आता मुले बाहेरगावी असतील तर तिथे तुम्ही त्यांना हा उपाय करायला लावू शकता किंवा मग तुम्ही त्यांच्यासाठी करा घरी हा उपाय आणि ते जे तीर्थ आहे ते तुम्ही घरीच प्यायचं आहे. तर बघा, असा हा उपाय आपल्याला उद्या माघी गणेश जयंती दिवशी करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, संध्याकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्याला उद्या माघी गणेश जयंती दिवशी हा उपाय तर करायचाच आहे. समजा तुम्हाला उद्या नाही जमला तर तुम्ही कोणत्याही चतुर्थी दिवशी हा उपाय करू शकता. आणि समजा तुम्हाला संकल्पयुक्त हा 21 दिवस उपाय करायचा असेल तर उद्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता हा उपाय आणि सलग 21 दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. म्हणजे रोज तुम्हाला दुर्वा अर्पण करायची आहे गणपती बाप्पांना, लाल फूल अर्पण करायचं आहे आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य तुम्हाला 21 दिवस ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे तीर्थ बनवून रोज तुम्हाला 21 दिवस मुलांना द्यायचं आहे. आणि 21व्या दिवशी मग तुम्हाला काय करायचं आहे, जवळच्या गणपती मंदिरामध्ये जाऊन बुंदीचे 5 लाडू, 7 लाडू तुमच्या इच्छेप्रमाणे यथाशक्ती तुम्हाला हे बुंदीच्या लाडूचं वाटप मंदिरामध्ये जाऊन करायचं आहे. किंवा मग तुम्ही एक दिवसाचीच पण ही सेवा उद्याच्या दिवशी किंवा मग चतुर्थीच्या दिवशी करू शकता. तर अशा पद्धतीने गणपती स्तोत्र म्हटल्यानंतर तुम्हाला उद्या तुमची जी काही इच्छा अपूर्ण आहे किंवा जे काम अडलेलं आहे, मुलांविषयी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहे. समजा मुले अभ्यास करत नसतील, त्यांना जॉब लागत नाही आहे, चिडचिड करत आहेत किंवा विचित्र वागत आहेत, तर ते तुम्हाला तिथे बोलून दाखवायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला सर्व क्षेत्रामध्ये यश दे, असं तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
आता जरी तुम्ही हा उपाय आत्ताचा केला किंवा नाही केला तरी देखील हा पुढचा उपाय तुम्ही करू शकता. तो काय करायचा आपल्याला, तर गणपती मंदिरामध्ये उद्या आपल्याला जायचं आहे. सकाळी जावा किंवा संध्याकाळी जावा, तिथे जाऊन तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीची पणती न्या किंवा कणकेचा दिवा पण तुम्ही नेऊ शकता. फक्त त्या दिव्यामध्ये मीठ नसावं, म्हणजे दिवा करत असताना त्या कणकेमध्ये मीठ न घालता हा दिवा तयार करा आणि तो प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. त्यामध्ये एक हिरवी वेलची आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. तांदूळ हे तुटलेले नसावेत, तर अख्खे असे अखंड तांदूळ तुम्हाला थोडेसे त्या पणतीमध्ये किंवा दिव्यामध्ये टाकायचे आहेत. हात जोडून पुन्हा तुम्हाला गणपती बाप्पांना जी काही तुमची इच्छा असेल ती मागायची आहे, ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. मुलांविषयीची काही समस्या असेल तर ती तिथे तुम्हाला बोलून दाखवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला असा दिवा उद्या गणेश जयंती दिवशी गणपती मंदिरामध्येच जाऊन लावायचा आहे. तुम्ही हा दिवा सकाळी किंवा संध्याकाळी लावू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला उद्या मंदिरामध्ये पेढे किंवा मग बुंदीचे लाडू यांचं वाटप करायचं आहे. यथाशक्ती तुम्ही हे वाटप करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या असा दिवा गणपती मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आणि मुलांसाठी जर तुम्ही असा हा दिवा प्रज्वलित करणार असाल तर तुम्ही मुलांसाठी इच्छा मागू शकता. जर मुलांना शक्य असेल मंदिरामध्ये जाऊन असा दिवा प्रज्वलित करणं तर त्यांनी स्वतः केला तरी चालेल. मुले बाहेरगावी असतील तर तुम्ही स्वतः आई वडिलांनी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन केला तरी चालेल. मुलांची आई नसेल तर वडिलांनी किंवा मग मुलांच्या मावशीने, आत्याने, आजीने किंवा मोठ्या बहिणीने, मोठ्या भावंडांनी केला तरीही चालेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या हे दोन उपाय करता येतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.